पोदार इंटरनॅशनल स्कूल तसंच प्रेप स्कूल इथं स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
पोदार इंटरनॅशनल पोदार प्रेप स्कूलमध्ये आजी आजोबांसोबत स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्याचा रंग, प्रेमाचे बंधन ही संकल्पना वापरून भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून राष्ट्रध्वज फडकवण्यात आला आणि राष्ट्रगीत गाण्यात आलं. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून बालरोग तज्ज्ञ डॉक्टर चिंतामणी चौधरी आणि डॉक्टर बालाजी चौधरी उपस्थित होते. नृत्य सादर करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी भारतीय स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व सांगून विविध नृत्यकला सादर करत राष्ट्रप्रेम जागृत केलं. प्राचार्य समरेंद्र पाणिग्रही यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना एकमेकांसोबत मिळून राष्ट्राची सेवा करायची आहे. आपण कोणीही असो, पण मातृभूमीवर चांगल्या मनानं आणि भावनेनं प्रेम केलं पाहिजे. स्वच्छता, इमानदारी आणि दुसऱ्यांची मदत करणं देखील देशभक्तीचा महत्त्वपूर्ण भाग आहे, असं मनोगत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. कार्यक्रमास शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.